विधानसभा निवडणूक झाल्यानंतर राज्यामध्ये वेगवेगळ्या घटना घडताना आपण बघतोय. एकीकडे छगन भुजबळ अजूनही नाराज आहेत, Ajit पवार आणि छगन भुजबळ यांच्यामध्ये अजूनही नाराजी आहेच. तर एकीकडे बातमी अशी समोर येते की Eknath Shinde सुद्धा नाराज आहे, उद्धव ठाकरे हे देखील नाराज आहे. तर वेगवेगळ्या घटना घडताना आपण सध्या बघतोय. तर यातच एक मोठी बातमी, एक महत्त्वाची बातमी समोर येते. उद्धव ठाकरे यांच्या पक्षातून ही मोठी बातमी समोर येताना दिसते आपल्याला. तर उद्धव ठाकरे यांचा पक्ष जवळपास महाविकास आघाडीमधून एक्झिट झालेला आहे, जवळपास एक्झिट झालेला आहे असं आपण म्हणू शकतो. त्यांच्याकडून जी घोषणा झाली त्याला बघता जवळपास महाविकास आघाडीमधून एक्झिट घेण्यात आलेली आहे. उद्धव ठाकरे यांच्या पक्षाकडून एक्झिट घेण्यात आलेली आहे. तर उद्धव ठाकरे यांचा पक्ष मुंबई ते नागपूर, उद्धव ठाकरे यांचा पक्ष मुंबई ते नागपूरपर्यंत सर्व महानगरपालिकेच्या निवडणुका व तसेच जिल्हा परिषद आणि नगर परिषदच्या निवडणुका स्वबळावर लढण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. स्वबळावर लढणार आहे पुढील ह्या निवडणुका. अकरा जानेवारीमध्ये झालेल्या पत्रकार परिषदमध्ये संजय राऊत संजय राऊत यांनी ही घोषणा केली. त्या घोषणेमध्ये, त्या पत्रकार परिषदमध्ये संजय राऊत म्हणाले की उद्धव ठाकरे यांनी आम्हाला स्वयंबळावर लढण्याचे सांगितले आहे. या संदर्भात आम्ही पदाधिकाऱ्यांशी चर्चा केली, त्यामुळे आम्हाला देखील पाहायचे आहे की काय होते. आघाडीमध्ये लढताना कार्यकर्त्यांना संधी मिळत नव्हती. हा महत्त्वाचा मुद्दा त्यांनी सांगितला की आघाडीमध्ये जेव्हा आम्ही लढत होतो तेव्हा कार्यकर्त्यांना संधी मिळत नव्हती. त्याच्या पक्षाच्या वाढीला फटका बसत होता, त्याचा त्याचा पक्षाच्या वाढीला फटका बसत होता. त्यामुळे महानगरपालिका, जिल्हा परिषद, नगर परिषदमध्ये आम्ही स्वयंबळावर लढणार आहोत. अर्थातच काय तर उद्धव ठाकरे यांच्या पक्षाने महाविकास आघाडीमधून जवळपास एक्झिट घेतलेली आहे. ती महाविकास आघाडी एक प्रकारे त्यांनी सोडलेली आहे असं म्हणायला हरकत नाही. आता या एक्झिट मागं वेगवेगळे तर्कवितर्क लावण्यात येत आहे, वेगवेगळे कारणं शोधण्यात येत आहे. जर आपण पाहिलं तर विधानसभा निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे किंवा महाविकास आघाडीला अपयश मिळालं, भरपूर मोठं अपयश मिळालं. आता यामागे वेगवेगळे कारणं सांगण्यात आले. जर आपण उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचा विचार केला तर चर्चा होत होती माध्यमांमध्ये, चर्चा म्हणा किंवा जनतेमध्ये चर्चा ही होत होती की जर उद्धव ठाकरे यांनी विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसपासून वेगळे झाले असते किंवा महाविकास आघाडी सोडली असती तर त्यांना विधानसभा निवडणुकीमध्ये चांगले यश मिळाले असते. अर्थातच एक प्रकारे काय तर त्यांनी महाविकास आघाडी सोडायला पाहिजे होती असे सर्वांचे, असे जनतेचे मत होते. तर एक प्रकारे हा देखील तर्कवितर्क लावण्यात येत होता, हा एक मुद्दा होता. आणि आता जर चर्चा क्रमांक दोन जर आपण पाहिलं तर चर्चा अशी रंगली आहे की उद्धव ठाकरे यांचा पक्ष भाजप अर्थातच देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत हात मिळवणी करणार, ही चर्चा रंगते की उद्धव ठाकरे हे भाजपसोबत जाणार, ही चर्चा रंगताना दिसते. आणि याचं कारण जर आपण बघितलं तर उद्धव ठाकरे व देवेंद्र फडणवीस यांचे वक्तव्य.
आता दोघांची जर वक्तव्य बघत झाली तर नागपूर येथील एका कार्यक्रमामध्ये देवेंद्र फडणवीस यांना एक प्रश्न विचारण्यात आला होता, राज ठाकरे की उद्धव ठाकरे? तर तेव्हा देवेंद्र फडणवीस म्हणाले होते की राजकारणात काहीही होऊ शकतं, राजकारणात काहीही पक्क नसतं. आधी उद्धव ठाकरे मित्र होते, आता राज ठाकरे मित्र आहेत आणि उद्धव ठाकरे शत्रू नाहीत आणि उद्धव ठाकरे शत्रू नाहीत, याला अंडरलाईन करा. तर हे वाक्य त्यांनी तिथे म्हटलं होतं त्या कार्यक्रमामध्ये. तर उद्धव ठाकरे यांना देखील प्रश्न विचारण्यात आला होता, तर तेव्हा ते म्हणाले होते की राजकारणात काय होईल हे आपण सांगू शकत नाही. तर या प्रकारच्या वक्तव्यामुळे चर्चा रंगताना दिसतीये की उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस परत एकत्र येणार. आता याच संदर्भाला जर आपण एक अजून तर्क लावण्याचा विचार जर केला तर विधानसभा निवडणुकीनंतर, विधानसभा निवडणूक झाली, सत्ता स्थापन झाली, महायुतीनं सत्ता स्थापन केल्यानंतर आदित्य ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांची तीनदा भेट घेतली होती. आदित्य ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांची तीनदा भेट घेतली होती व तसेच तसेच हिवाळी अधिवेशनाच्या दरम्यान हिवाळी अधिवेशनाच्या दरम्यान उद्धव ठाकरे स्वतः उद्धव ठाकरे यांनी देखील देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली होती. तर या संपूर्ण गोष्टींवरून, या संपूर्ण प्रकरणावरून हे वेगवेगळे तर्कवितर्क लावण्यात येत आहे की उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस हे परत एकत्र येणार, उद्धव ठाकरे हे भाजपसोबत जाणार, हे वेगवेगळे चर्चा रंगताना आपल्याला दिसते. सध्या जर आपण पाहिलं तर महाराष्ट्राच्या राजकारणात वेगवेगळी चर्चा रंगताना आपल्याला दिसते, वेगवेगळी, आणि रोज आपल्याला काही ना काही नवीन बातमी येते असं आपण म्हणू शकतो. जर आपण पाहिलं तर वेगवेगळी चर्चा जर सांगत झाली तर उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस एकत्र येणार ही चर्चा रंगताना आपल्याला दिसतीये. परत उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे एकत्र येणार आहे परत, ही देखील चर्चा रंगताना आपल्याला माध्यमात दिसतीये. त्यानंतर जर सांगत झालं तर आता मध्येच मागे काही दिवसांपूर्वी एका लग्न समारंभामध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले होते, तर त्याच्यावर देखील चर्चा रंगली होती की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येणार, ही देखील चर्चा रंगली. आता त्यानंतर जर सांगत झालं तर शरद पवार आणि अजित पवार एकत्र येणार ही देखील चर्चा रंगतीये. काल की परवाच शरद पवार आणि अजित पवार एका मंचावर होते, तर ही देखील चर्चा रंगताना आपल्याला दिसतीये. राज ठाकरे पुन्हा भाजपसोबत जाणार ही देखील चर्चा रंगताना दिसते. तर वेगवेगळ्या चर्चा सध्या माध्यमात रंगत आहे. महाराष्ट्राच्या राजकारणातील वेगवेगळ्या चर्चा, वेगवेगळ्या बातम्या सध्या बाहेर येत आहे. तर उद्धव ठाकरे यांनी जवळपास महाविकास आघाडी सोडली आहे असं आपण म्हणू शकतो. उद्धव ठाकरे यांचा पक्ष मुंबई ते नागपूरपर्यंत सर्व महानगरपालिकेच्या निवडणुका व तसेच जिल्हा परिषद आणि नगर परिषदच्या निवडणुका स्वबळावर लढण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. तर हा निर्णय तुम्हाला योग्य वाटतो का? उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडी सोडलीच आहे, तर हा निर्णय तुम्हाला योग्य वाटतोय का? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नेहमीप्रमाणे सबस्क्राईब करा, शेअर करा. आवडला असेल तर शेअर देखील नक्की करा. धन्यवाद.